कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.
बदलापूर शहरात नागरिकांना T O D मीटर बसवण्यासाठी कुठल्याही प्रकारची सक्ती केली जाणार नसल्याचे आश्वासन महावितरणाने महाविकास आघाडीला दिले आहे. बदलापूर शहरात सध्या नागरिकांची कुठलीही संमती न घेता T O D मीटर लावण्याचे प्रकार सुरू असून हे मीटर लावल्यामुळे नागरिकांच्या बिलात भरमसाठ वाढ देखील झाली असल्याचे दिसून येत आहे. सदर प्रकार सर्वसामान्यांवर अन्यायकारक असून स्थानिक खासदार बाळूमामा म्हात्रे यांनी देखील नागरिकांवर मीटर लावण्यासाठी कुठलीही सक्ती करू नका अशा सूचना महावितरणाच्या अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. परंतु तरी देखील महावितरणकडून मीटर लावणं सुरूच असल्याने महाविकास आघाडीच्या माध्यमातून महावितरण विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उद्योजक अदानी यांच्या फोटोचे तोरण महावितरणाला बांधण्यात आले. तसेच अदानी यांच्या फोटोला जोडे मारून महावितरणाच्या विरोधात संताप व्यक्त करण्यात आला. यावेळी आंदोलन माहीत असताना देखील कुठलेही अधिकारी उपस्थित नसल्याने महावितरणाच्या अधिकाऱ्यांच्या खुर्चीला अदानींचे फोटो चिटकवून खुर्ची कार्यालयाबाहेर घेऊन महावितरणाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी महावितरणाचे अधिकारी कार्यालयात उपस्थित झाल्यानंतर त्यांना महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी T O D मीटरच्या मुद्द्यावरून धारेवर धरल्यानंतर महावितरणाकडून यापुढे कुठलीही सक्ती मीटर बसवण्यासाठी केली जाणार नाही असे लेखी आश्वासन देण्यात आले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांच्यासह हेमंत रुमणे, शिवसेना शहर प्रमुख किशोर पाटील, दक्षता तांबे, काँग्रेस पक्षाचे असगर खान यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बदलापूरकरांच्या सहनशीलतेचा अंत आज झालेला आहे. T O D मीटरच्या माध्यमातून महावितरण जे महावितरणच्या माध्यमातून T O D मीटर ह्या घराघरात बसवणं चालू आहे, तेही कुणाचीही परमिशन न घेता. याला संपूर्ण बदलापूरकर वैतागलेले आहेत. अदानी या कंपनीला समूहाला, उद्योग समूहाला हे टेंडर दिलेलं आहे. दिव नाही म्हटलं तर दिवसाला पाच पाच दहा दहा लोक एखाद्या सोसायटीमध्ये शिरतात, कोणाची परमिशन घेत नाही आणि सरसकट मीटर बदलणं चालू आहे. मीटर बदली झाल्यानंतरही आवाज तो बिल येते आणि हे अधिकारी अधिकारी जे आहेत हे कुठल्याही प्रकारची सामान्य माणसाला दाद देत नाही. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून एवढंच सांगितलं आहे की अदानीच्या मार्फत जे शहरात मीटर बसवणं चालू आहे ते लगेच बंद करा, नाहीतर हे उद्या परवा हे मीटर फोडण्यात येतील आणि जे मीटर लावतायत त्यांना पण फोडण्यात येतील, असा सनसनी इशारा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही देतोय. कारण की हा जो प्रश्न आहे हा प्रश्न जो आहे हा सामान्य जनतेचा प्रश्न आहे. आज हे निव्वळ महाविकास आघाडीचे लोक इथे नाही आहेत, ते जनसामान्य आपापल्या अशा प्रकारचे पंधरा पंधरा वीस वीस हजाराचं बिल आलेलं आहे. जो सामान्य माणूस सकाळची ट्रेन पकडतो, संध्याकाळी घरी येतो आणि त्याच्या घरात संध्याकाळी पंधरा अठरा हजाराचं बिल पडते, त्या माणसाला काय वाटत असेल? हे टी ओ डी मीटर जे आहे हे उद्याची प्रीपेडची व्यवस्था आहे का नाही आहे, हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. आणि अधिकाऱ्याची खुर्ची आज आम्ही बाहेर घेतली आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही कार्यकर्ते आणि सामान्य जनता आज प्रश्न विचारत आहे. काटकर साहेबांना, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, आज हा व्यक्ती पळून गेलेला आहे अक्षरशः इथं. म्हणून महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी त्याची खुर्ची जी आहे इथं बाहेर काढलेली आहे आणि आपला निषेध नोंदवलेला आहे.
सर, याच अधिकाऱ्यांनी खासदारांनी जेव्हा फोन केला होता त्यावेळेस सक्ती करणार नाही असं सांगितलं. मात्र काही पत्रकारांनी प्रतिक्रिया घेतल्यानंतर त्यांनी उलट सांगितलं की दोन हजार सव्वीस पर्यंत बसवायचेच आहेत. हा कोणता कायदा आहे? सरकारचं कोणतं नोटिफिकेशन नाहीये. महावितरण कसं काय ठरू शकते सक्ती?
सगळ्यात मोठ्या दुःखाची गोष्ट आहे की सत्ताधारी आहेत ना, ते गप्प बसले आहेत. सन्मान्य खासदार साहेबांनी सनसनीत त्यांना प्रश्न विचारला आहे आणि त्या दिवशी जे बोललेत की आम्ही सक्ती नाही आहे आणि लगेच त्याच दोन तासानंतर माझ्या सोसायटीमध्ये, आसपासच्या सोसायटीमध्ये पाच पाच दहा दहा लोक जातात आणि मीटर बसवतात आणि हे अधिकारी बोलतात सक्ती नाही आहे. म्हणजे दुतर्फी भूमिका ही अधिकारी घेतात, कारण यांना व्यवस्थित यांच्या घरापर्यंत आणि यांचे खिसे गरम केले जातात अशा प्रायव्हेट आणि खाजगी कंपनीच्या बाबतीत. आणि मरण कोणाचं आहे? सामान्य माणसाचं आहे. हे अठरा अठरा पंधरा पंधरा हजार बिल कोण भरेल हो? जो माणूस भाड्याच्या घरात राहतो, वन रूम किचनमध्ये राहतो, तीनशे स्क्वेअर फीटमध्ये राहतो, त्याची अशी हालत. आणि माझं तर म्हणणं आहे की ऊर्जा मंत्री याच्या बाबतीत गप्प आहेत. या देश या राज्याचे मुख्यमंत्र्याकडं मुख्यमंत्र्याकडे हे खातं आहे आणि स्वतःला मिस्टर परफेक्ट समजतात, क्लीन समजतात आणि प्रत्येकाला क्लीन चिट देतात आणि या अदानीच्या मार्फत गोरगरिबांचा गळा घोटणं चालू आहे.
हुकुमशाही आहे, हुकुमशाही चालू.
याचं उत्तर कोण देईल?
खासदारांनी जेव्हा फोन केला तेव्हा त्यांना त्यांनी फोनवर आम्ही सगळे स्पीकर फोनवर फोन चालू असताना त्यांनी सांगितलं की कोणालाही सक्ती करणार नाही, यापुढे मीटर बसवायचं आम्ही बंद करू. तरी त्यानंतर दोन तासांनी सुद्धा त्यांनी मीटर बसवायला माणसं पाठवली. त्यांचा मनमानी कारभार चालू आहे, यांना वरद असतंय. अदानीचे सर्व दलाल आहेत, हे सरकार अदानीचं दलाल आहे, म्हणून या सगळ्या गोष्टी होत आहेत. सामान्य लोकांना तर सोडा, खासदारांना तुम्ही गृहीत धरता. सगळ्या हे अशी मनमानी चालणार नाही. आज आम्ही तेवीस एक तेवीस जानेवारीला आम्ही निवेदन दिलं होतं की जेव्हा सुरुवात झाली तेव्हा यांच्या दक्षता तांबे आणि आमच्या सर्व महिला भगिनी इथे आल्या होत्या आणि त्यांनी हे निवेदन दिलं होतं. त्या निवेदन देताना सुद्धा त्यांनी सांगितलं की आम्ही कोणावरही सक्ती करणार नाही, ज्यांना नवीन मीटर बसवायचे त्यांनाच बसवू. मग आत्ता तुम्ही न सांगता प्रत्येक सोसायटीत जातात, न सांगता मीटर बदलतात, कोणाचाही अर्ज नसताना मीटर बदलतात. जेव्हा यापूर्वी लोकांचे मीटर नादुरुस्त व्हायचे तेव्हा तुम्ही त्यांना पैसे भरायला लावायचे, मीटर अवेलेबल नाही सांगायचे. आज तुमच्याकडे लाखोनी मीटर कुठून आले? आज फक्त अदानींनी घेतलंय, त्यांना हे सगळं आदान करायचं आहे अदानींना, म्हणून तुम्ही ही सक्ती करताय लोकांना. सांग आज सांगताय पैसे भरायचे नाही मीटरचे, उद्या बारा हजार भरावे लागतील. लोक भीतीपोटी मीटर घे लावून घेत आहेत. हे अशी भीती घातली जाते. या सर्व अ, याच्या मागे अदानींचे दलाल हे सरकार आहे. ऊर्जा मंत्री, अ, मुख्यमंत्री असताना सुद्धा या गोष्टी होत आहेत. लोकांचा, सामान्य लोकांचा विचार केला जात नाही. आज एका व्यक्तीचं इथे बिल, सामान्य व्यक्ती आहेत, त्यांचं बिल बारा हजार महिन्याला आलंय. बारा हजार माणसाला सॅलरी सुद्धा नसते. बारा हजार बिल कुठून भरणार हे लोक आज? आणि तुम्ही अ, यापुढे जे रिडिंग घ्यायला लोक यायचे त्यांचं त्यांचाही जॉब जाणार आहे आणि ॲटोमॅटिक रिडिंग घेऊन तुम्ही काही आवाच्या सव्वा रिडिंग लावणार आहेत ते हा प्रीपेड मीटरच्या. आणि तुम्ही हे सगळं एका समूहाला मोठं करण्याकरता करतायत, दलाली करतायत. हे सरकार दलाल आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.